Dapoli तालुक्यात पहिल्याच मुसळधार पावसात स्लॅब कोसळून झाला अपघात. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील मौजे पाजपंढरी येथे पावसामुळं शेतवाडी येथील मच्छिंद्र गोविंद चौगले यांच्या इमारतीच्या गॅलरीचा स्लॅब अचानक आज कोसळला आणि अपघात झाला. या अपघातामध्ये स्लॅब कोसळल्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या घरातील महिलेला गंभीर अशी दुखापत झाली आहे. या महिलेच्या पायाला आणि डोक्याला गंभीर अशी दुखापत झाली असून खाजगी रुग्णालयात दापोली तालुक्यातील जालगाव येथील एका रुग्णालयामध्ये याच्यावर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती ही प्राप्त होत आहे. या दापोली तालुक्यात गेले 2 दिवस मुसळधार वृष्टी सुरू आहे. आज या पावसामुळं मौजे पाजपंढरी येथील शेतवाडीतील मच्छिंद्र चौगले यांच्या इमारतीचा स्लॅब अचानक कोसळला आणि अपघात झाला. या स्लॅब कोसळल्यामुळे झालेल्या अपघातात घरातील महिला गंभीर दुखापत झाली आहे आणि तिच्यावर दापोली तालुक्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त होत आहे. प्रशासनानं पंचनामा केल्याची माहिती प्राप्त होत आहे. दापोली तालुक्यातील मौजे पाजपंढरी येथील एका घराचा स्लॅब कोसळून झाला अपघात. अपघातात महिला गंभीर जखमी, दुखापत झालेल्या महिलेवर उपचार सुरू. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह Nivedita Fast News, Dapoli.